श्री स्वामी समर्थ. लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा खूप खास असते. दत्तजयंती असते या दिवशी, सर्वांनाच माहीत असेल. दत्तजयंतीच्या आधीपासूनच बरेच सेवेकरी अनेक सेवा करायला सुरुवात करतात. या काळात गुरुचरित्राचं पारायणाचा सप्ताह केला जातो. त्रेपन्न अध्यायाचे श्री गुरुचरित्र पारायण केले जाते. बऱ्याच ठिकाणी सामूहिक गुरुचरित्र पारायण केले जाते. तसेच खूप सेवेकरी घरोघरी देखील पारायण करत असतात. प्रत्येक सेवा करण्याचा एक विशेष काळ असतो. त्यावेळेस जर ती सेवा केली तर त्याचे फळ हे मिळतेच. दत्तजयंतीचा सप्ताह हा खूप सेवेकरांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो, कारण या काळात केलेली प्रत्येक सेवा ही फल देते, फल प्राप्त करून देणारीच असते. अनेक सेवेकरी वेगवेगळ्या सेवा या काळात करत असतात, पण काही सेवेकरी असे असतात ज्यांना मात्र सात दिवसाचे पारायण करणे शक्य नसते. नोकरीमुळे किंवा इतर काही कारणांमुळे बऱ्याचदा सेवा करणे शक्य नसते. अशा सेवेकरांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. एक दिवस सेवा करून ते सप्ताहाचे पुण्य कमवू शकतात. असा कोणता बरा हा उपाय आहे, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सात दिवसाचे पुण्य एका दिवशी मिळवून देणारा उपाय म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी आणि कसे करायचे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव असतो. अनेक भक्तांच्या दैनंदिन जीवनातील विविध कारणांमुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसते. अशांसाठी गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे असे समजले जाते. यामध्ये एकूण सात अध्याय असून सुमारे एक तासाच्या आत हे पारायण पूर्ण वाचून होते. भक्तांना हे पारायण गुरुवारी पवित्र वातावरणात आणि सात्विक भावनेने करणे सोयीचे आहे. संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पूजेची योग्य मांडणी, दिवा, अगरबत्ती व नैवेद्य दाखवण्याचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. ते महत्त्व आणि पारायणासंदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता संक्षिप्त गुरुचरित्र पारायण का करावे हे आपण पाहू. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूल ग्रंथाचे सार संकलित केलेले असते, त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा खूप जास्त कमी वेळ लागतो. म्हणजेच एक ते त्रेपन्न अध्याय वाचण्यासाठी सात दिवसाचे पारायण करावे लागते, कमीत कमी तीन दिवसाचे पारायण करावे लागते. पण हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपण एका दिवसात पूर्ण करू शकतो.
संक्षिप्त गुरुचरित्र सहज उपलब्ध असते, म्हणूनच ते वाचणे सोपे आहे. कमी वेळात अधिक प्रमाणात गुरुचरित्र वाचता येते. संक्षिप्त असल्याने ते आपल्याला दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट करता येते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी करावे हे पाहूयात आपण. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कोणत्याही दिवशी केले जाऊ शकते. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्याने हा दिवस विशेष मानला जातो. ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी चार वाजेपर्यंतचा काळ पारायणासाठी उत्तम मानला जातो. मात्र दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या दरम्यानची वेळ टाळावी. ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेला जाण्याची वेळ असल्याने या वेळेचे आसपास पा पारायण टाळावे. या वेळेत पारायण करू नये. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसे करावे? पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास हा मुख्य आहे. पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा आणि अगरबत्ती लावून पारायण सुरू करावे. शक्यतो एकांत ठिकाणी पारायण करावे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करावे. तुम्हाला इच्छा असेल तर या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, नाही केला तरीही चालेल. पण विशेष म्हणजे पारायणाच्या दिवशी नॉनव्हेज टाळावे. तामसिक आहार कोणताही घ्यायचा नाही आहे. सात्विक आहार घ्यावा, म्हणजेच फळं किंवा आपला शाकाहारी भोजन तुम्ही करू शकता. ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा, म्हणजेच आपण कोणतीही सेवा करताना संकल्प करून करतो तेव्हा ती संकल्प ही फलदायी असते. म्हणूनच कोणतीही सेवा करताना संकल्प करावा. तसेच पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवला की आरती करावी. पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ करावे, म्हणजेच घर जर स्वच्छ असेल तर त्याचा परिणाम आपल्या मनावर देखील होत असतो. आपल्याला अधिक प्रसन्न जाणवू लागते. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढावी, फुलांनी सजवावे. तसेच घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र शिंपडावे. पारायण एकाच जागी बसून करायचे आहे. पारायण करताना मध्येच उठू नये. दत्त जयंतीच्या काळात पारायण करणे विशेष फलदायी असते. आता संक्षिप्त गुरुचरित्र पारायण एका दिवसात वाचणे शक्य नसल्यास काय करावे, कसे वाचावे हे आपण पाहू. संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एकाच दिवसात पूर्ण करावे की काही दिवसांमध्ये.
जसे श्री गुरुचरित्र वाचण्याचे काही मार्ग आहेत, तसेच संक्षिप्त गुरुचरित्र वा पारायण करण्याचे देखील अनेक मार्ग आहेत. यामध्ये सात दिवसांचे पारायण. संक्षिप्त गुरुचरित्रात सात अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय वाचू शकतो. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश समजून घ्यायला पुरेसा वेळ मिळेल. तसेच आपण तीन दिवसाचं देखील पारायण करू शकतो. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण तीन दिवसात पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणजेच प्रत्येक दिवशी दोन दोन आणि शेवटच्या दिवशी तीन असे अध्याय वाचायचे आहेत. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी ते आपण पाहूया. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाच्या पूजेमध्ये योग्य प्रकारे मांडणी केल्यास पूजा अधिक शुद्ध, भक्तिपूर्ण आणि प्रभावी होते. पूजा मांडणीसाठी काही आवश्यक गोष्टी आहेत, त्या आपण पाहूयात. पूजा करण्यासाठी शांत, स्वच्छ आणि पवित्र जागेची निवड करावी. हे स्थान देवघरात असेल तर उत्तम, अन्यथा एक शांत कोपरा निवडावा. घरात स्वच्छता करून सगळ्या कचऱ्यापासून मुक्त स्थानात पूजा मांडल्यास त्याची पवित्रता वाढते. पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर पिवळ्या किंवा भगव्या रंगाचे स्वच्छ कापड अंथरावे. हे कापड पवित्र आणि स्वच्छ असावे. कोरे असेल तर अतिउत्तम. या पाटावर श्री दत्त महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती अन्य अथवा फोटो ठेवावा. जर दत्तांची मूर्ती उपलब्ध नसेल तर ग्रंथाला नमस्कार करून त्यालाही स्थान देता येईल. चौरंगाजवळ एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश ठेवावा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहावे. पाणी भरलेल्या कलशावर एक नारळ ठेवून कलश स्थापना करावी. पूजेच्या ठिकाणी दिवा लावावा. तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा. दिवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर लावल्यास वातावरण शुद्ध होते. अगरबत्ती लावून पूजेच्या ठिकाणी सुगंध निर्माण करावा. सुगंधाने भक्तिमय वातावरण तयार होते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा प्रतिमेवर फुलांचा हार चढवावा. ताज्या फुलांची सजावट केल्याने पूजा अधिक पवित्र वाटते. गुलाब, मोगरा किंवा जाई चमेली यांसारखी पवित्र फुले वापरावीत. पूजेच्या वेळी अक्षता, शुभधान्याचे तांदूळ, कुंकू आणि गंध वाहावे. हे पूजेसाठी आवश्यक समजले जातात. मूर्तीला तिलक लावून अक्षता वाहाव्यात. तर पूजा मांडणीसाठी जागा किंवा वेळ नसेल तर देवघरासमोर बसून दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा मांडणी ही आपल्या श्रद्धेवर आधारित आहे. आपल्याला जे शक्य असेल ते आपण करायला हवे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना कोणते नैवेद्य दाखवावे याबद्दल माहिती आपण घेऊयात. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण संपल्यावर दत्त महाराजांना भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. नैवेद्याचा प्रकार मुख्यतः आपल्याकडे उपलब्ध असलेल्या अन्नानुसार किंवा भक्तीच्या भावानुसार बदलू शकतो. यामध्ये सात्विक आणि शुद्ध अन्नाचा समावेश असावा, जो प्रसाद म्हणून भक्तांना वितरित करता येईल.
नैवेद्यामध्ये दूध व साखरेचा नैवेद्य अत्यंत साधा आणि सात्विक मानला जातो. दत्त महाराजांच्या पारायणासाठी हा सर्वात सामान्य आणि सोपा नैवेद्य आहे. दूध साखरेमध्ये मिसळून एक पवित्र नैवेद्य तयार करावा. ताज्या फळांचा नैवेद्य दाखवणे ही एक आदर्श निवड आहे. केळी, सफरचंद, द्राक्ष किंवा उपलब्ध असलेली अन्य फळे सात्विक नैवेद्य म्हणून दत्त महाराजांना अर्पण आपण करू शकतो. तसेच दुधाची खीर, पुरणपोळी किंवा वरण भात यांसारखे पारंपरिक पदार्थ देखील नैवेद्य म्हणून दाखवता येतात. पारायणाच्या दिवशी तयार केलेले शुद्ध आणि सात्विक पदार्थ नैवेद्य म्हणून उत्तम ठरतात. तसेच गूळ आणि घेवडा, तूप किंवा खडीसाखर यांचा नैवेद्य दत्त महाराजांच्या पारायणाच्या वेळी अर्पण करता येतो. हे पारंपरिक नैवेद्य शुद्ध आणि सात्विक मानले जातात. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना मन एकाग्र करण्यासाठी, दत्त महाराजांचे कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पूजा अधिक फलदायी करण्यासाठी काही मंत्रांचे जप करणे महत्त्वाचे आहे. हे मंत्र पारायणाच्या सुरुवातीला, मध्यात किंवा शेवटी जप करू शकतात आणि त्यामुळे वातावरण भक्तिमय आणि पवित्र होते. पहिला गुरुमंत्र आहे. गुरुचरित्र पारायण करताना प्रथम श्री गुरुदत्त महाराजांना वंदन करणे आवश्यक आहे. गुरुमंत्र जपल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळतो. मंत्र असा आहे, गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा जप तुम्ही करायला हवा. तसेच श्री दत्तात्रयांचा मंत्र, श्री दत्त महाराजांचा मंत्र जपल्याने त्यांच्या कृपेने मनाला शांती आणि संरक्षण मिळते. मंत्र ओम श्री गुरुदेव दत्त हा सोपा आणि प्रभावी मंत्र आहे, जो पारायणादरम्यान वेळोवेळी जपता येतो. एकशे आठ वेळा जपल्यास मंत्राचा परिणाम अधिक होतो. तसेच तिसरा मंत्र म्हणजे दत्तात्रेय गायत्री मंत्र. गायत्री मंत्राचा जप पारायणाच्या आरंभी किंवा मध्यात केल्यास आध्यात्मिक उन्नती होते. मंत्र असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जपा करायला हवा. तसेच तुम्ही श्री स्वामी समर्थांचा बीजमंत्र देखील जप करू शकता. एकशे आठ वेळा हा केल्याने उत्तम फायदा होतो. आजच्या व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे ते तुम्ही विचारू शकता. तसेच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.